बीडच्या भूमी अभिलेख विभागाची आमदार संदीप क्षीरसागर यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली आहे. अशी माहिती प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून आज मंगळवार दिनांक 16 जुलै रोजी दुपारी 2 वाजता दिली आहे. बीड मतदारसंघासह जिल्ह्यातून भूमी अभिलेख विभागाकडून कामकाजासंबंधी अडवणूक आणि आर्थिक मागणी होत असल्याच्या तक्रारी शेतकरी आणि नागरिकांनी आमदार संदीप क्षीरसागर यांच्याकडे केल्या होत्या. त्यावर आमदार क्षीरसागर यांनी मुख्यमंत्री तसेच मुख्य सचिव यांच्याकडे जिल्हा भूमी अभिलेख विभागाची तक्रार केली आहे. तसेच महसूल विभागाकडे आंतरिक प्रश्न विचारला आहे. भूमी अभिलेख विभागाच्या अधीनस्थ मोजणी हद्द, कायम पोटहिस्सा, बिगर शेत व भूसंपादन गुंठेवारी कोर्ट कमिशन जमीन प्रदान देत तसेच कालावधी निर्गमित तातडी, अतितातडी, अतितातडी अशा व इतर निकषपात्र प्रकाराचा जमीन मोजणी व त्यासंबंधी कार्यवाही असलेली सर्व कामे केली जातात. दरम्यान बीड विधानसभा मतदारसंघात क्षेत्रातील बीड शहर, बीड तालुका व शिरूर कासार तालुका तसेच जिल्ह्यातील शेतकरी व नागरिकांच्या भूमी अभिलेख विभागाच्या कामकाजासंबंधी आमदार संदीप क्षीरसागरांकडे अनेक तक्रारी आल्या होत्या. अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकडून विभागासंबंधित कामासाठी जाणीवपूर्वक अडवणूक केली जाते, तसेच मोठ्या प्रमाणावर पैशाची मागणी केली जाते. अशा प्रकारच्या आमदार क्षीरसागराकडे शेतकरी व नागरिकांनी तक्रारी केल्या होत्या. याची दखल घेऊन आमदार संदीप क्षीरसागर यांनी मुख्यमंत्री, मुख्य सचिव, विभागीय आयुक्त, जमाबंदी आयुक्त व जिल्हाधिकारी यांच्याशी पत्रव्यवहार करून बीड जिल्हा भूमी अभिलेख विभागाची तक्रार केली आहे.